आता विनंती करतो आदरणीय मोरेश्वर जोशी सरांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
संतोष.
नमस्कार. माननीय पाटील साहेब, माननीय सबनीस साहेब, सर्व उपस्थित आणि बंधू भगिनी, वास्तविक इतकं सगळं बोललं असताना माझ्याकडे काही विशेष असेल असं आपल्यालाही वाटायचं कारण नाही आणि मलाही वाटत नाही. तरी दोन तीन मुद्दे मात्र मला जाणवत आहेत. एक म्हणजे माझं जे लहानपण होतं त्या काळी पराकोटीचं दारिद्र्य असे. हे उल्लेख करायचं काय कारण आहे, तर एखाद्या घरातल्या पुरुषाला जर त्या दिवशीचा रोजगार मिळाला नाही तर भाकरी ह्या शेजारच्या घरातून उसण्या लागत असत. माझ्या मते श्रीनिवास पाटील यांना याची कल्पना असावी, त्यांचे वडील पाहिलेत मी, त्यांची वकिली पाहिली आहे, मी त्यांच्याच भागातला आहे. आता हे उल्लेख करायचं काय कारण आहे, उसण्या द्यावं लागत असतं. अजून उसण्याची पद्धत जगातच आहे. मला असं वाटतं सध्या आमच्या पत्रकार गृहरचनेचा रिकन्स्ट्रक्शन वगैरे भाग सुरू आहे, पण 5 कोटीचे फ्लॅट जास्त जातात. हे काही आमचं काही तिथं वैशिष्ट्य सांगावं असं काही नाही, पण बहुतेक कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये ते आहे. याचा काय संदर्भ येतो पत्रकारितेशी? पत्रकारितेशी असा संबंध येतो की एक प्रचंड मोठी श्रीमंतीची लाट येऊ घातली. साधारणतः कुठलाही मध्यम वर्ग घेतला तर आता कोटी 1.5 कोटी रुपये साधारणतः इकडे तिकडे असतात. म्हणजे त्याच्याविषयी काही आपण धन बोलतो अशातला भाग नाही. वर्षात 2 वर्षात ते 5 कोटीवर जाणार आहेत. आणि ज्या दारिद्र्याच्या समस्या होत्या त्याच्यापेक्षा श्रीमंतीच्या समस्या अनेक पटीनं जास्त असणार आहेत. म्हणजे त्याचा सगळ्यात मोठा ठोका हा पत्रकारितेवर बसणार आहे. म्हणजे हे मी मर्डॉकचं उदाहरण दिलं ते तर बरोबरच आहे, कारण तो लँडमार्क आहे त्याचा, तो जो काही चांगला आणि वाईट प्रकार आहे मर्डॉकचा सगळा तो लँडमार्क आहे. आता म्हणजे माझ्या भाग्यानं मला 50 वर्ष मराठी पत्रकारिताही मिळाली, काही वर्ष इंग्लिश मिळाली, काही इंग्लिश PTI म्हणजे PTI मिळाली, नंतर ऑडिओ व्हिज्युअली 15 वर्ष मिळाली.
हिंदुस्थान.
त्यामुळं मला तिथल्या शेड्स कशा पुढं जात आहेत आणि मागं येत आहेत ते मला माहिती आहे. आणि दुर्दैवानं त्या काळामध्ये आम्हाला सुद्धा एखाद्या प्रेस कॉन्फरन्सला पोहे असे तर खाताना लाज वाटे, अरे पोहे खायला आलोय का आपण इथे? पण आता संपादकांचीच मागणी अशी असते की ते जेवढी बातमी द्याल त्याच्या पैशाचंही बोलून ठेवा. अशा दिशेनं पत्रकारिता निघाली आहे. आणि एखादी गोष्ट जेव्हा पैशावर मोजली जाते तेव्हा त्याचं पहिली गोष्ट म्हणजे मोल संपतं. मोल संपतं, देवाणघेवाण सुरू राहते, निराळसही सुरू राहते. मला तर आमचे नवीन पत्रकार मित्र म्हणतात की ज्या काळात तुम्ही पत्रकारिता केली तुम्ही अक्षरशः भाग्यवान आहात. भाग्यवान सापेक्ष असतं, पण एक गोष्ट खरी की पत्रकारिताच काय, म्हणजे ज्या पद्धतीनं IT पुण्यात वाढतंय ते IT कोणत्या दिशेनं चाललंय, खिशात येणारा 1.5-2 लाख रुपये पगार हा कोणत्या दिशेनं चाललाय, हे आपण काही काळजी करणारे ऑडिटर नाही आहोत, पण काळजी वाटण्यासारखी स्थिती आहे. लग्न न करण्याचा एक जो प्रवाह येतोय हा समाजाला विस्कळीत करतोय एवढंच नव्हे तर छिन्नविछिन्न करतोय अशा दिशेच्या शक्यता आहेत. आणि लग्न करण्याचा पत्रकारितेशी संबंध आहे का नाही वगैरे काय भाषण सोडून द्या, पत्रकारितेची ती स्थिती होऊ घातलेली आहे. म्हणजे आता आम्ही तुम्हाला आशीर्वाद देतो आणि सगळं चांगलं होईल अशा अर्थानं मला बोलायचं नाही आहे. मला एवढंच बोलायचं आहे की पत्रकारितासुद्धा नियंत्रित करावी, मनानं नियंत्रित करावी, शहाणपणानं करावी. त्याचं जे काही कोड ऑफ कॉन्डक्ट असेल ते सगळ्यांनी पाळावं. तसं पाळलं तर केवळ पत्रकारिता टिकेल असं नव्हे, दोन ओळी शब्द लिहिणारा पत्रकारसुद्धा टिकेल, त्याच्या घरात कष्टाचं अन्न जाईल, कारखान्यांच्याकडनं येणाऱ्या पिशव्या जाणार नाहीत आणि त्या फार विषारी असतात. माझी ही बोलण्याची योग्यता आहे की नाही मला माहिती नाही, पण तरीसुद्धा जे मनात आलं ते बोललं. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद जोशी सर.